लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये कधी मिळणार? समोर आली नवीन अपडेट. महाराष्ट्र शासनाने महिलांसाठी सुरू केलेले उपमुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सध्या एक हजार पाचशे रुपये दरमहा आर्थिक मदत दिली जात आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने हा निधी एकवीसशे रुपये करण्याचे आश्वासन दिले होते. मात्र विधानसभा निवडणुका होऊन दोन महिने झाले असले तरी वाढीव रकमेबाबत कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही. त्यामुळे एकवीसशे रुपये कधी मिळणार हा प्रश्न वारंवार महिलांकडून विचारला जात आहे. या पार्श्वभूमीवर महायुतीतील अनेक नेत्यांनी बजेट सादर झाल्यानंतर महिलांना एकवीसशे रुपये मिळतील असे संकेत दिले होते, परंतु अद्याप कोणतेही ठोस पत्रक किंवा आदेश जारी करण्यात आलेला नाही. त्यामुळे महिला वाढीव हप्त्यासाठी प्रतीक्षेत आहे. अशातच आता राज्याचे अर्थसंकल्प तीन मार्च रोजी सादर होणार असल्याचे म्हणले जात आहे. त्यामुळे तीन मार्चला होणाऱ्या अर्थसंकल्पात लाडकी बहीण योजनेबाबत सकारात्मक घोषणा होण्याची शक्यता आहे. दरम्यान लाडकी बहीण योजना बंद होणार असल्याचा चर्चाही काही दिवसांपासून रंगू लागल्या होत्या. मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या चर्चांना पुनर्विराम दिला आहे. लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, उलट आम्ही महिलांना अधिक आर्थिक मदत देण्यासाठी प्रयत्नशील आहोत, असे त्यांनी स्पष्ट सांगितले आहे. त्यामुळे अनेक महिलांना मोठा दिलासा मिळालेला आहे. महत्त्वाचे म्हणजे लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकवीसशे रुपये कधी मिळणार हा प्रश्न अद्याप सुटलेला नाही. आता महिलांच्या अशा या अर्थसंकल्पात होणाऱ्या घोषणांकडे लागल्या आहेत. या अर्थसंकल्पामध्ये लाडकी बहीण योजनेच्या रकमेचा आकडा वाढवण्यात येईल अशी आशा व्यक्त केली जात आहे. त्यामुळे आता राज्यभरातील महिलांचे लक्ष तीन मार्च रोजी सादर होणाऱ्या अर्थसंकल्पाकडे लागलेले आहे. ही होती आपली थोडक्यातच माहिती. जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.